अगदी काही दिवसामध्ये विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत त्या आता लागतील असं चित्र निर्माण झालेलं आहे आणि त्या संदर्भातील आचारसंहिता देखील आता जाहीर होईल अशी परिस्थिती आहे. मात्र एकंदरीत जर बघितलं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षामध्ये जोरदार इन्कमिंग होईल अशी चिन्ह आहेत. कारण ज्या पद्धतीने आपण बघतो की भाजपचे माजी आमदार माजी सहकार मंत्री हर्षवर्धन पाटील हे सध्या शरदचंद्र पवार पक्षामध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहेत आणि तशी परिस्थिती देखील आपल्याला पाहायला मिळते इंदापूरमध्ये. अगदी तीच परिस्थिती दौंडमध्ये देखील पाहायला मिळते, कारण दौंडचे माजी आमदार Ramesh Thorat हे देखील शरदचंद्र पवार पक्षाच्या गटामध्ये जातील आणि तुतारी फुंकतील असंच सध्या कानी पडतंय आणि त्यांची वाटचाली सध्या तशीच दिसते. दुसरीकडे दिलीप वळसे पाटील हे देखील पुन्हा Sharad Pawar गटाकडे येतील अशाही चर्चा रंगताना पाहायला मिळतात आणि या सर्व प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी आपल्याबरोबर दौंडचे माजी आमदार Ramesh Thorat आहेत. आप्पा, काय ठरलंय नेमकं?
अजून काही ठरलेलं नाही, पण एक गोष्ट ठरलेली आहे. गेल्या महिन्या दीड महिन्यामध्ये संपूर्ण तालुक्याच्या गावोगावी जाऊन मतदारांचा कौल घेतलेला आहे, मतदारांशी चर्चा केलेली आहे, सुसंवाद केलेला आहे आणि त्यांना विचारले, बाबा नेमकं आता उद्याच्या निवडणुकीमध्ये मी काय करावं, मी थांबावं की काय करायचं?
हम्म
तर मला त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत तुम्हाला थांबून चालणार नाही, तुम्हाला आम्ही थांबून देणार नाही.
हम्म
तुम्ही नऊ साली बी तिकीट मागितलं होतं, नऊ साली तुम्हाला तिकीट दिलं नाही, आम्ही तुम्हाला सगळ्यांनी आग्रह करून तुमचा फॉर्म भरला आणि तुम्हाला अपक्ष उभं केलं.
हम्म
आताही आमची पूर्ण इच्छा आहे की तुम्ही निवडणूक लढवली पाहिजे आणि त्यांनी सांगितले पहिल्या प्राधान्य हे तुतारीला द्यायचं.
हम्म हम्म
तुतारी मिळाली तर कुठल्याही परिस्थितीत तुतारीच्या चिन्हावरच आपण पहिली निवडणूक लढवायची आणि जर तुतारी समजा मिळाली नाही तर मग आपल्याला तुम्हाला अपक्ष ही निवडणूक लढवावीच लागेल.
हम्म हम्म तुम्हाला काय वाटतं, तुतारी मिळेल? पवार साहेब तुम्हाला पुन्हा जवळ घेतील? कारण वर्षभरापूर्वी राष्ट्रवादी फुटली, तुम्ही अजित पवारांचं नेतृत्व मान्य केलं, आता जनतेचा सूर आहे, शरद पवारांचं नेतृत्व मान्य करा, कसं होईल?
आता कसं आहे, आम्ही आता जे ठरवलेलं आहे काय, पवारसाहेब हे दैवत आहे महाराष्ट्राचं आणि पवारसाहेबांच्याबद्दल कोणीही चुकीचं बोलायचा काही विषय राहत नाही किंवा काही नाही.
हम्म हम्म बरोबर.
ते नेतृत्व आहे, दातृत्व आहे, तो काही विषय नाही आहे. विषय आता राजकारणामध्ये काही बी खबडबं खबडबं होत आहे आणि त्या खबेडब्यामध्ये थोडं इकडं तेवढं इकडं तिकडं असं थोडं होतं आहे, त्याला काय कोणीच म्हणजे त्याला जबाबदार फार असू शकत नाही आहे. हे राजकारणाची सिस्टीमच फार बिघडलेली आहे. त्यामुळं आता जे काय झालं असेल ते झालं असेल, परंतु पवारसाहेबांच्याबद्दल कुणाच्याबद्दल मनामध्ये अनादर असण्याचं कारणच नाही आहे.
जे
त्यामुळं त्यांच्या नेतृत्वावर हे करायला मला कुठलीही अडचण नाही आहे.
त्यांचं नेतृत्व स्वीकारून मी तुतारीचं चिन्ह त्यांनी दिलं तर घेऊन जनतेच्या ज्या आशा आकांक्षा आहे त्या पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे.
तुम्ही आता म्हणाला की जे झालं ते झालंय, दिसतंय, पण जे झालं ते तुम्हाला पटतंय का?
हो,
कारण तुमच्याकडे एक ज्येष्ठ राजकारणी म्हणून बघतोय बघितलं,
नाही नाही विषय कसा आहे आता विषय राजकारणामध्ये काय काय घटना घडतात आपण सगळं पाहतोय का, सकाळी एक, दुपारी एक, संध्याकाळी एक, असं सगळं घडतंय.
खरंय.
हे काय आज पाहतोय का?
हा
परंतु आता एवढ्या ह्या वर्षा दोन वर्षात दोन तीन वर्षात भयानकच घडलंय. म्हणजे ते काय जनतेला मान्य नाही आहे, जनतेला ह्या गोष्टी आवडत नाही आहेत. परंतु आता काय जे काय वरची नेते असतात आपण नाही त्यांना सांगू शकत तुम्ही हे का करता ते करता, जे जे ज्याच्या ज्याच्या त्याच्या सोयीनी जे ते बघतात, त्यामुळे तो काही विषय नाही आहे आपला.
आपा लोकसभा झाली आणि लोकसभेमध्ये तुम्ही बघितलं इंदापूर असेल, बारामती असेल, Dound असेल, इव्हन सगळेच असतील, प्रत्येकाचं पारडं जे आहे ते पवारांकडेच झुकलेलं पाहायला मिळालं. आणि अगदी तुम्ही राष्ट्रवादीचे जुने राजकारणी आहात, जुने नेते आहात, पूर्वीपासून तुमचा काळ त्याबरोबर गेलेला आहे.
येस येस
कधी नव्हे इतके खासदार शरदचंद्र पवार पक्षाचेही निवडून आले.
बरोबर.
आता विधानसभेचं वार आहे, आपण बघतोय अगदीच काही दिवसात Vidhansabha आता जाहीर होईल. पवारांचं पारडं विधानसभेला एवढं जड का होतंय? कारण प्रत्येकाला तुतारीच, इंदापूरमध्येही तुतारीच, आता कानी पडतंय की दिलीप वळसे पाटील पुन्हा घरवापसी करतील. तुम्हाला तुमचा मतदार सांगतोय का आपा तुतारीच, का पवारांचं पारडं एवढं जड का ठरतंय? किंवा चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा तरुण बारीक ठरतोय.
हे बघा, एक गोष्ट तुम्हाला सांगतो, पवार साहेब हे फार अनुभवी नेतृत्व आहे आणि महाराष्ट्रात आणि देशाच्या कानाकोपऱ्यात त्यांचं नाव आहे आणि त्यांचा वचक आहे, तो काही विषय नाही आहे, ते कोणाला नाकारून चालणार नाही आहे आणि म्हणून त्यांच्या बाबतीत कोणी अनादर करायचा विषयच नाही आहे.
बर,
त्यांच्याबद्दल प्रत्येकाच्या मनात आदरच आहे तुम्हाला सांगतो. पण राजकारणात मी सांगतो ना, असं खबड खबड होतं थोडंफार आणि ते आजही म्हणजे कालही झाले, आजही होणार आहे आणि उद्याही होणार आहे. पाहिजे
दादाचं नेतृत्व कुठं कमी पडतंय म्हणायचं मग?
नाही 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 तसं मला म्हणायचं नाही, दादा कुठं कमी पडतात वगैरे, परंतु काही काही आता प जी जनता जनार्दन जे ठरवेल ना ते प्रत्येकाने मान्य केलं पाहिजे.
हम्म हम्म
आता जनता जनार्दननी कौल दिलेला आहे, तो लोकांनी मान्य केलेला आहे, म्हणजे ब नाते नेत्यांनी तो मान्य केलेला आहे, तो काही विषयच नाही ना.
बरं आपा दोन हजार नऊला तुम्ही ज्या पद्धतीनं अपक्ष राहिला, आता तुम्ही भूमिका घेतली की घेतलं साहेबांनी कळपात तर साहेबांबरोबर, नसेल तर बंडखोरी ज्याला आपण म्हणू, अपक्ष ही भूमिका आपली राहणारच आहे.
हो हो हो
काय यंदा दोन हजार चोवीस ची फाईट कशी होईल? दहा वर्ष झालं सत्ता पुढच्या उमेदवाराकडे, दहा वर्ष तुम्ही बाजूला आहात,
आता कसं आहे, मागच्या वेळेस मी फार म्हणजे पडलेलो नव्हतोच खरं, पण आता हां म्हणजे ते काय आता जे झालंय ते झालंय, त्याचं आता लय उभं करण्यात मजा नाही.
अल्पमत. बर, खरंय.
परंतु ह्या वेळेस ती लोकांना बिसरले की मी थोड्या मतांनी पडल्याचं जे काही झालं की लोकांना सल खूप आहे, त्यामुळं लोकच मला स्वतःहून अजिबात म्हणजे गप्प बसूनच देणार.
हम्म. खरंय.
सारखे मला सकाळपासून संध्याकाळपर्यंत झोपेपर्यंत एकच त्यांचा ध्यास आहे की उभं राहावं लागेल, उभं राहावं लागेल. त्यामुळं लोकांची इच्छा पूर्ण करणं ही माझं कर्तव्य आहे आणि ती मी कर्तव्य का पार पाडणार.
आप्पा, तुमच्या नजरेतून पाठीमागं दहा वर्ष जर बघितलं तर दौंडला कसं बघता, कसं दिसतं Dound मागं दहा वर्ष वळून बघितल्यावर?
आता Dound कसं दिसतं हे जनताच ठरवील. आता मी सांगण्यात काय मजा नाही. मी सांगितलं तर मी राजकीय बोलतोय असं त्याचा अर्थ निघेल. मी राजकीय जास्त असल्या फालतूगिरीत हे हे करत नाही, परंतु कामं ही ठळक दिसण्यासारखी आहेत माझी. माझी कामं तुम्हाला सांगतो, जी काय मी आता मगाशी सांगितली, सेंट्रल बिल्डिंग असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेज असेल, कुरकुमुरी असेल, छत्रपती शिवाजी महाराजचा अश्वरूप पुतळा असेल, त्याच्यानंतर अंडरग्राऊंड केबल असेल शहरातली, नंतर दोन तीन पूल बांधलेत, चार सबस्टेशन केलेत, म्हणजे सगळे हे तुमचे काय ते आरो प्लॅन्ट, सत्तावन्न गावांना जवळपास आरो प्लॅन्ट बसवलेत. हे ह्या ह्याला कामं म्हणायची, म्हणजे दिसणारी कामं.
बर.
म्हणजे ती माझ्या काळात.
सत्तारूढ आमदाराची कामं दिसत नाहीत तशी?
आता ते तुम्ही सांगायचं किंवा जनतेने सांगायचं, मी कशाला सांगू?
बर
मी सांगितलं की मी राजकीय बोलतोय असं त्याचा अर्थ होईल.
बर.
त्यांनी दाखवावं, सांगावं की माझं हे काम आहे. जसं मी तुम्हाला सांग मी जसं तुम्हाला सांगितलं आता ही कामं माझी, तसं ती कामं त्यांनी सांगावी.
आप्पाच्या नजरेतलं Dound कसं असेल? आप्पांच्या नजरेतलं Dound कसं असेल? काय करायचं उद्या?
माझ्या Dound Dound शहरामध्ये आणि तालुक्याचा सर्वांगीण विकास करणं, सर्वसामान्य माणसाची जी जी काही छोटी मोठी कामं आहेत त्यांना सातत्यानं संपर्क करणं, त्यांना आल्यानंतर भेट देणं आणि तातडीनं त्यांची कामं कशी होतील एवढं बघणं, हे मी माझं भविष्यातलं सगळं म्हणजे उद्दिष्ट समजतोय.
आप्पा, शेवटचा प्रश्न आणि तो दौंडकरांशी निगडीत असणारा, भीमा पाटेच कारखान्याची सभा प्रचंड गाज गाजली, वादळी झाली, काय कारण आहे?
कसं आहे, भीमा पाटस कारखाना हा चोवीस वर्ष झालं, दोन हजार एक साली स्वर्गीय सुभाषअण्णा कुल एक्सपायर झाले अटॅकनी, आणि ते गेल्यानंतर आकस्मिक ही गोष्ट झाल्यानंतर आज मी व्हाईस चेअरमन, ते चेअरमन होते, आणि त्यावेळेस संचालक मंडळ मला म्हणत होतं की तुम्ही चेअरमन व्हा आता. तर मी म्हणतो बाबा मी नाही, त्याला आपण म्हणजे सदस्य करू, मेंबर करू, डायरेक्टर करू आणि त्याला चेअरमन करू. कारण डायरेक्टर बोर्ड जरी मला हो म्हणत होतं तरी मी ते ऐकलं नाही. मी म्हणलं माझं जीवनातलं जे कर्तव्य असतं ते कर्तव्य पार पाडलं पाहिजे, कारण उद्या काय लोक म्हणतील आईला बाप गेला आणि बघा पोराला वाऱ्यावर सोडले, हे असलं मी माझ्यावर कुठलाही अपशकून घेणार नाही, हे मी डायरेक्टर बोर्डाला सांगून मी थांबलो.
खरंय.
अशा पद्धतीनं त्यांना चेअरमन केलं. चेअरमन करून अतिशय सक्षम असा कारखाना ताब्यात दिला आणि ताब्यात दिल्यानंतर चोवीस वर्षांनी म्हणजे चार वर्षापूर्वी तो कारखाना कर्नाटकसारख्या एका निरानी नावाच्या व्यक्तीने तो घेतला चालवायला पंचवीस वर्षाच्या कराराने, आणि आता ते कारखाना चाललाय, सगळं चाललंय, पण ते काय लोकांना त्याच्यात कुठेही थोडंसुद्धा समाधान नाही आहे. ते म्हणजे विकल्यासारखंच आहे. आता तिथं किंमत झिरो आहे लोकांची.
बर
जे मालक आहेत सभासद बावन्न हजार शेतकरी हे ते मालक असतात.
बर
आता बँकेचे मालक तुम्ही तुम्ही बी मालक आहात, हे तुम्ही खातेदार असताल ना बँकेचे, तुम्ही बी मालक आहात. तुम्हाला बँकेत आल्यानंतर या बसा उठा अशा सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे. तसं कारखाना आता राहिलेला नाही, तो कारखाना गेला कर्नाटकच्या ताब्यात.
तर एकंदरीत आपण बघितलं तर यंदाच्या विधानसभेच्या निवडणुका ज्या आहेत ती बऱ्याच मतदारसंघात या वादळी होण्याची चिन्ह आहेत. इंदापूर बघितलं तर तिथे दत्तात्रय भरणे वर्सेस हर्षवर्धन पाटील ही एक मोठी टक्कर होईल असं चित्र आहे. मात्र हर्षवर्धन पाटीलच्या यांच्या शरदचंद्र पवार पक्षात येण्याच्या इन्कमिंगला राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या इंदापूरच्या कार्यकर्त्यांनी विरोध दर्शवलेला आहे. दोन दिवसापूर्वीच गोविंद बाग गाजली हे पण आपण बघितलं. दौंडचं वातावरण आज आपण बघितलं, आपल्याबरोबर माजी आमदार Ramesh Thorat होते. कार्यकर्त्यांचा सूर आहे, हाती तुतारी घ्या आणि तुतारी फुंकायचे, कारण कार्यकर्त्यांना विश्वास आहे की तुतारी वाजेल. आता अर्थात Sharad Pawar काय निर्णय घेतात, Ramesh Thorat हे पुन्हा शरदचंद्र पवार पक्षात घरवापसी करतात का आणि तुतारी फुंकतात का हे देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र जरी तुतारी नाही हाती लागली तर आमची बंडखोरी ठरलेलीच आहे. त्यामुळं दौंडमध्ये भाजपचे विद्यमान जे आमदार आहेत Rahul Kul यांना तगडं आव्हान जे आहे ते पुन्हा एकदा दोन हजार नऊ सारखं फाईट करून देण्याच्या तयारीत या ठिकाणी Ramesh Thorat आहेत आणि त्यामुळे उद्याची Dound विधानसभेची निवडणूक देखील जी आहे ती वादळी होणार हे मात्र आज स्पष्ट आहे. आणि रमेश थोरातांचंही ठरलेलं आहे की इकडं तर इकडं, नसल तर एकला चलो.